हॅलो, हाय, नमस्कार. मी सोजया जाधव आणि तुम्ही पाहत आहात Jayache vlog. आज भोगी असल्यामुळे दिवसभर भोगीचं काम होतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे होता, पूजा होती, नैवेद्य वगैरे होता. ते सर्व आवरून झाल्यानंतर मी साडेचार पाचच्या दरम्यान बाहेर गेले, म्हणजेच आपल्याला खण आणण्यासाठी. सुगड पण म्हणतात, खण पण म्हणतात, काही ठिकाणी बोळके वगैरे पण म्हणतात. ते मी घेऊन आले ना. सुगड खूप छान छान येत आहेत. काळ्या कलरचे तर असतातच असतात, पण लाल मातीचे पण असतात. डेकोरेट केलेले आहेत, कलर वगैरे लावून व्यवस्थित, त्याच्यावरती डायमंड लावलेले आहेत, चमकी लावलेली आहे, म्हणजे खूप छान छान सुगड येत आहेत. पण मी नेहमीसारखेच घेऊन येते, तसेच घेऊन आलेले आहे. पाण्यामध्ये घातलेलं आहे कारण आपल्याला छान असं धुवून घ्यायचं आहे त्याला. आता संध्याकाळच्या टायमाला मी ना पांढरा सुती दोरा घेतलेला आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. तुम्ही पांढरा पण बांधू शकता. आता हे सुगड व्यवस्थित मी हाताने चोळून धुवून घेणार आहे, कारण आपल्याला हे धुवूनच घ्यायचे आहेत. माती वगैरे असते, काळा कलर लागत असतो, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित धुवून घ्यायचे असते, स्वच्छ करून घ्यायचे असतात. तर मी हे सर्व रात्रीच करून ठेवत असते, कारण दुसऱ्या दिवशी खूप काम असतं, पुरणाचा स्वयंपाक वगैरे असतो, पूजा असते, बाहेर जायचं असतं मंदिरामध्ये वगैरे, त्यामुळे हे सर्व रात्रीच करून ठेवायचं. असे मी पाच वेडे दोऱ्याचे बांधून घेतलेले आहेत. त्यानंतर हळदी कुंकवाचं जे मिश्रण केलं होतं ना आपण, त्याने अशी पाच बोटं ओढून घ्यायचे आहे. कोणी समोरासमोर पाच बोटं ओढतात, कोणी टिपके ओढतात, जसं आपल्याला जमतं तसं आपण करून घ्यायचं आहे. तर मी अशा पद्धतीने पाच बोटं ओढून घेतलेले आहेत. हे बघा, असे निशाण करायचे आणि त्याच पद्धतीने ओढायचे, म्हणजे आपले बरोबर एकसारखे येतात. सर्वावर मी असेच पाच बोटं ओढून घेतलेले आहेत आणि झाकून ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी संक्रांतीचा दिवस. सर्वांना संक्रांतीच्या माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. सडा रांगोळी झालेली आहे, खूप छान वाटत आहे. आणि आता इथून पुढे धावपळीचं काम आहे, म्हणजेच पुरणाचा स्वयंपाक, त्यानंतर पूजा वगैरे, नैवेद्य बनवायचा, परत जायचं मंदिरामध्ये. तर मी उंबऱ्याचं लेपन वगैरे करून घेतलेलं आहे हळदीचं, आणि आता कुकर लावत आहे, पुरण शिजायला घालत आहे. तर कुकरमध्ये पाणी टाकलेलं आहे, थोडंसं तेल आणि हळद टाकून घेतलेलं आहे आणि आता डाळ घेते मी गरम पाण्याने धुवून. आता कुकरमध्ये डाळ टाकून घेते, म्हणजे छान असं आपलं पुरण शिजून घ्यायचं आहे आपल्याला. संक्रांतीचा सण हा स्त्रियांच्या खूप जवळचा आहे, खूप आवडीचा आहे स्त्रियांसाठी हा सण, कारण या सणामध्ये देवाचं तर होतच होतं, पण त्यांना मैत्रिणींना भेटता येतं, थोडीशी हौस मौज करता येते, नटता येतं, वेगळ्या वेगळ्या साड्या घालता येतात आणि थोडा वेळ स्वतःसाठी देता येतो, म्हणून हा जरा त्यांच्या जास्त जवळचा सण आहे. तर कुकर होते तो पण म्हणलं चला चहा घेऊया, आलं टाकून मस्त असं चहा घेतलेला आहे मी करून, कारण आज दिवसभर माझा उपवास राहणार आहे. माझाच काय सर्व स्त्रियांचा उपवास असतो, जोपर्यंत ओसून येत नाही तोपर्यंत कोणीही जेवत नसतं. तर बराच उशीर होतो या दिवशी. मुहूर्त वगैरे जर टायमात असेल तर मग लवकर केलं जातं, पण जर दिवसभराचा टाईम असेल ना तर मग बराच वेळ जातो कामामध्ये.
डाळ शिजलेली आहे. थोडंसं पाणी टाकून मी येळवण्याची आमटी बनवण्यासाठी परत थोडंसं एक दहा मिनटं शिजवून घेणार आहे. आता आपण कणिक मळून घेऊयात. कणिक मळून आधीच ठेवली ना की पुरणपोळी खूप छान होते. त्यासाठी मी इथे कणकेमध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे आणि तेल टाकलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते आणि छान असं मऊ मळून घेते. कणिक तर आपली छान अशी मळून झालेली आहे. आता मुरण्यासाठी मी हिला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून देते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तीन चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडंसं आलं घेतलेलं आहे, एक दीड चमचा घेतलेला आहे जिरे आणि एक दीड चमचा घेतलेले आहे धने. हा मी मसाला करत आहे भज्यासाठीचा. तर छान असं वाटण घेतलेलं आहे, एका वाटीमध्ये काढून घेते आणि याच भांड्यामध्ये थोडासा मसाला ठेवलेला आहे. त्यामध्ये आता दुसरा मसाला बनवायचा आहे. थोडी कोथिंबीर, पुदिना, सुक्कं खोबरं टाकलेलं आहे थोडंसं आणि दोन टोमॅटो टाकलेले आहेत. तर हे छान वाटून घेऊयात. हे आमटीसाठी आहे. तुम्ही यामध्ये खोबरं भाजून घेऊ शकता, कांदा भाजून घेऊ शकता आणि लसूण पण घेऊ शकता. तर हे दोन्ही मसाले आपले आमटीसाठी आणि दुसरा भज्यासाठी तयार झालेला आहे. आता आपण भज्यासाठी मळून घेऊयात. एका कुंड्यामध्ये मी बेसन पीठ घेत आहे आणि थोडासा ओवा मी हातावरती चोळून घालत आहे. थोडीशी हळद घातली यामध्ये. जो मसाला आपण सुरुवातीला केला होता त्यातला दोन चमचे मसाला मी यामध्ये घालत आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे. पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे सैलसर व्यवस्थित भिजून घ्यायचं आहे पीठ. आता सुरुवातीलाच टाकायला पाहिजे होतं पण मी विसरले, म्हणून आता टाकत आहे तांदळाचं पीठ दोन चमचे घेतलेलं आहे आणि छान भजे होतात, कुरकुरीत होतात आणि बराच वेळ कडकच राहतात, म्हणजे एकदम मऊ होत नाहीत. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवून द्यायचं आहे. डाळ शिजून झालेली आहे. आता आपण पुरणाला चटका देऊन घेऊयात. छान अशी डाळ शिजून घ्यायची आहे. डाळ छान शिजली तर पुरण पण खूप छान होतं. गूळ फोडून घेत आहे. आपण जेवढी डाळ घेतलेली आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर थोडंसं गोड कमी असेल, आवडत असेल तर थोडंसं कमी टाकलं तरी पण चालतं, पण शक्यतो जेवढी डाळ घेतली आहे ना तेवढाच गूळ घ्यायचा किंवा गूळ अर्धा आणि साखर अर्धी घ्यायची किंवा साखर पूर्ण घेतली तरी पण चालते. मी पूर्ण गुळाचंच पुरणपोळी बनवत असते त्यामुळे गुळच घेते. व्यवस्थित हलवत हलवत आपल्याला पुरणाला चटका द्यायचा आहे. असं सोडून जर गेलं तर जळतं, लगेच गूळ जळतो ना, त्यामुळे त्याला हलवतच राहावं लागतं. छान चटका देऊन झालेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर मी वेलची पूड टाकलेली आहे यामध्ये. जायफळ पूड आणि वेलची पूड दोन्ही एकत्रच आहे. आता छान असं आपल्याला हे गरम गरमच वाटून घ्यायचं आहे. गरम असताना वाटलं ना की लगेच वाटलं जातं, हात वगैरे काही दुखून येत नाही. थंड झाल्यानंतर मात्र लवकर होत नाही, वेळ लागतो. तर छान असं हे वाटून घेते मी.
पुरण आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊयात. तर तेल टाकलेलं आहे मी, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता सर्व टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि सुरुवातीला जो मसाला केला होता तोही टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तेल सुटलं की त्यामध्ये टाकायची आहे थोडीशी हळद, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला, जे काही तुम्ही टाकणार असाल ते सर्व यावेळेस टाकून घ्यायचं. थोडंसं झाकून ठेवायचं आणि परत व्यवस्थित मिक्स करायचं, कारण तेल सुटतं याला छान असं. आता जळायला नको म्हणून आपण थोडंसं येळवण्याचं जे पाणी आहे ना ते टाकून घेऊयात, किंवा तुम्ही साधं गरम पाणी पण टाकलं तरी चालेल. हा मी गरम मसाला टाकत आहे. मसाला छान असा परतल्यानंतर आपण सुरुवातीला डाळीचं जे पाणी काढलं होतं ना ते टाकून घेऊया यामध्ये. थोडी यामध्ये डाळ पण ठेवायची, म्हणजे थोडंसं आपली भाजी घट्ट होते. थोडंसं वरतून पाणी टाकायचं, तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे तशाप्रमाणे तुम्ही पाणी टाका. वाटलेलं पुरण पण मी टाकत असते, यामुळे खूप छान चव लागते. चवीनुसार मीठ टाकायचं, तुम्ही गूळ पण टाकू शकता, पण पुरण टाकल्यानंतर गूळ टाकायची गरज लागत नाही. लहान गॅसवर थोडंसं उकळू द्यायचं आणि मग छान अशी येळवण्याची आमटी तयार होते. आता मी इकडे कुरडी, पापडी, तळण वगैरे सर्व करून घेते. कुरडई तळून झाली, पापडी पण तळून झाली. आता आपण भजे तळूयात. तर भज्यासाठी मी थोडासा सोडा टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करायचे आणि आपल्याला जसे पाहिजे तसे लहान मोठ्या साईजचे भजे सोडून घ्यायचे आहेत तेलामध्ये. कांदा पण तुम्ही टाकू शकतात आणि बिना कांद्याचे पण खूप छान होतात हे भजे. कुरडई, पापडी, भजे सर्व तळून झालेले आहेत. आता आपण पोळी बनवूयात. बघता बघता स्वयंपाक पूर्ण होत आलेला आहे. तर छान अशी कणिक आपली भिजलेली आहे, तरी पण आपल्याला याला तीन चार मिनिटं आणखी पाणी लावत लावत छान असं मळून घ्यायचं आहे, कारण पुरणाची जी कणिक असते ना ती थोडीशी मऊ असते आणि खूप छान पुरणाच्या पोळ्या होतात असे केल्या तर. आणि हे बघा, मी किती जरी लांबवलं ना तरी तुटत नाहीये, एकदम असं इलॅस्टिकसारखी लांबते. तर अशा प्रकारची आपली ही कणिक झाली पाहिजे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं ना की खूप गडबड असते आणि सगळ्यात लास्टचा पदार्थ असतो तो पुरणपोळीचा. तर सर्व स्वयंपाक झालेला आहे आणि पुरणाचे मी असे हुंडे बनवून घेतलेले आहेत. पुरणाचे हुंडे मोठे करायचे आणि कणकेचे लहान करायचे, त्याने काय होतं खूप छान पुरणपोळी होते आणि फुटत बिलकुल नाही, कारण आपण कणिक खूप छान मळलेली आहे. तर अशी छान अशी कणकेची पारी बनवून घ्यायची, कारण मी कणकेचा हुंडा खूप कमी घेतलेला आहे. त्यामध्ये पुरणाचा गोळा ठेवायचा आणि दोन्ही हाताने व्यवस्थित तो पॅक करायचा आहे अशा प्रकारे. आणि वरचं जे आहे ना थोडं एक्स्ट्राच असतं ते काढून टाकायचं. जर जास्त एक्स्ट्राचं वाटत नाही आहे तर तुम्ही नाही काढलं तरी पण चालेल. व्यवस्थित हाताने दाबून त्याला पीठ लावायचं आहे. म्हणतात ना, छोटासा का होना पण भाग अग्निदेवताला द्यायचा असतो. मग मी अग्निदेवताला छोटासा नैवेद्य करून दिलेला आहे आणि आता छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे पक्ष्यांसाठी किंवा कुत्र्यासाठी वगैरे. आणि आता आपल्या पोळ्या लाटून घेऊयात. हलक्या हाताने सर्व पोळ्या व्यवस्थित लाटून घेऊयात.
तर बघता बघता आपला पुरणाच्या पोळीचा पूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. फक्त पुरणपोळी राहिली होती आणि तीही आता माझी बनवून झालेली आहे. जानेवारी महिना उजळल्यानंतर प्रत्येकीच्या डोक्यामध्ये जे येतं ते म्हणजेच की संक्रांत. संक्रांत आहे म्हणल्यावर आनंद तर वाटतोच, पण बऱ्याच गोष्टी डोक्यामध्ये असतात. काही प्रॉब्लेम वगैरे येणार नाही ना, माझ्याकडून व्यवस्थित होईल ना, मी व्यवस्थित करू शकेल का, सगळ्या गोष्टी मला जमतील का, ह्या गोष्टी प्रत्येकीच्या डोक्यात असतात, तशा माझ्याही असतात. पण जसं जसं वेळ येईल, जसं जसं तो वे सण येईल, तसं तसं प्रत्येक गोष्टी जिथल्या तिथे होत राहतात. सर्व आवरून झाल्यानंतर मी घरातली पण पूजा करून घेतली. काल भोगी झाली, आज संक्रांत झालेली आहे आणि सर्व माझं आवरून पण झालेलं आहे. घरातली पण माझी पूजा झालेली आहे. आता मी जाणार आहे मंदिरामध्ये. तर चला जाऊया आपण मंदिरामध्ये.
तयार झालेले. जाऊयात आता मंदिरामध्ये. हे आहे मंदिर.
छान अशी पूजा करून मी वापस घरी निघालेले आहे.
सांगितलं का?
मध्ये मध्ये जे कोणी भेटत होतं त्यांना tilgul देत होते. घरी आलेले आहे. तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटतो, आवडतो का? आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हॅपी makar Sankranti.